मित्रांनो, काय झालं जेव्हा डी एम साहिबा महाकुंभमध्ये स्नान करण्यासाठी पोहोचल्या? त्याच दरम्यान डी एम साहेबांचा घटस्फोट झालेला पती नागा साधू बनून भीक मागत होता. यानंतर डी एम मॅडमने जे केलं ते ऐकून तुमच्याही अंगावर शहारे येतील. ही घटना मध्य प्रदेशातील उज्जैन शहरातली आहे, जिथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात एका मुलीचा जन्म झाला. कुटुंबात आधीच खूप मुले होत्या आणि पुन्हा एक मुलगी जन्माला आली. यामुळे मुलीचे आई वडील आणि आजी आजोबा सर्व खूप निराश झाले आणि दुःखी राहू लागले. सगळ्यांना मुलगा हवा होता, पण मुलीच्या जन्माने आनंदी होण्याऐवजी सर्वजण दुःखी दिसत होते. यानंतर वेळ पुढे सरकला. मुलीचं नाव कीर्ती ठेवलं गेलं. कीर्तीच्या वडिलांचं नाव दिनेश आणि आईचं नाव सविता होतं. कीर्ती लहानपणापासूनच अभ्यासात खूप हुशार होती. ती उज्जैनमधील शासकीय शाळेत शिकत होती आणि नेहमी खूप चांगले गुण मिळवून उत्तीर्ण होत असे. अनेक वेळा तिच्या शाळेचे सर आणि मॅडम तिच्या आईवडिलांना सांगायचे, तुमची मुलगी अभ्यासात खूप चांगली आहे आणि तिचं डोकंही खूप तेज आहे. तुम्ही तिला पुढे शिकवा, ती पुढे जाऊन चांगली नोकरी करेल आणि तिचं भविष्य खूप उज्ज्वल असेल. पण तिचे वडील नेहमी म्हणायचे, ती तर मुलगी आहे, तिला पुढे शिकवून काय फायदा, ती शिकून काय करणार, तिला सासरी जाऊन चूल मूल सांभाळावं लागणार. तरीही तिच्या आईने आपल्या नवऱ्याशी वाद करून कीर्तीला नेहमी शिकवलं. हळूहळू वेळ पुढे गेला. कीर्ती दहावी शिकत होती आणि तिचं वय साधारण सोळा वर्षांचं होतं. तेव्हा समाजातील काही लोक कीर्तीसाठी लग्नाचं स्थळ घेऊन तिच्या आई-वडील आणि आजी आजोबांकडे आले. हे ऐकून कीर्ती खूप दुःखी झाली, कारण तिचं वय फक्त सोळा वर्ष होतं. तिचे वडील मात्र खूप आनंदी दिसत होते, कारण मुलाकडचं कुटुंब खूप श्रीमंत होतं आणि त्यांना लवकरात लवकर कीर्तीचं लग्न करून मोकळं व्हायचं होतं. कीर्तीचे आजी आजोबा देखील या स्थळासाठी तयार झाले, पण कीर्तीची आई दुःखी होती. कुणालाही कीर्तीचं मत विचारायची गरज वाटली नाही. मुलाचं वय साधारण एकोणीस वर्ष होतं आणि कीर्तीचं वय फक्त सोळा वर्ष. तेव्हा कीर्तीला कळलं की तिचं लग्न ठरवलं गेलं आहे आणि काही दिवसातच तिचं लग्न होणार आहे. तेव्हा ती खूप दुःखी झाली. ती आपल्या आईला म्हणाली, आई, मला पुढे शिकायचं आहे. मला अजून अकरावी आणि बारावी परीक्षा द्यायची आहे. मी पुढे शिकू इच्छिते. मला लग्न करायचं नाही. पण तिच्या आईचं काय? तीही आपल्या सासू सासऱ्यांसमोर आणि पतीसमोर अगदीच हतबल होती. एके दिवशी कीर्तीच्या आईने आपल्या पतीला सांगितलं, आता कीर्तीला लग्न करायचं नाही आहे, तिला शिकू द्या, तिचं लग्न आपण नंतर करू. हे ऐकून कीर्तीच्या वडिलांनी कीर्तीच्या आईला खूप मारलं आणि त्रास दिला. ते म्हणाले, तूच मुलीला बिघडवत आहेस, मोठी होऊन ती एखाद्या मुलासोबत पळून जाईल आणि माझं नाव समाजात बदनाम होईल. यापेक्षा मी तिचं लग्न आत्ताच करून टाकतो आणि माझ्या समस्यांपासून मुक्त होतो.
हे ऐकून कीर्ती खूप दुःखी झाली. तिने तिच्या आईला मार खाताना पाहिलं आणि तीही वितळली. तिने लग्नासाठी होकार दिला. त्यानंतर तिची दहावीची परीक्षा झाली, ज्यामध्ये तिने खूप चांगले गुण मिळवले आणि उत्तीर्ण झाली. लग्नाची तारीख जवळ आली. बालविवाह होणार होता आणि नाईलाजाने कीर्तीला लग्न करावं लागलं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी ती आपल्या पतीला बोलायचा प्रयत्न करते, पण तिचा पती कीर्तीकडे पाहतही नव्हता आणि तिच्या जवळही जात नव्हता. लग्नानंतरही दोघांमध्ये फक्त अंतरच राहिलं. कीर्ती आपल्या सासू सासऱ्यांची आणि घरातील इतर लोकांची सेवा करत होती. ती रोज सकाळी लवकर उठून स्वयंपाक करायची, घराची स्वच्छता करायची आणि हळूहळू तिचे सासू सासरे तिला त्रास देऊ लागले. ते तिच्याकडून खूप सारा काम करवून घेत होते आणि टोमणे मारत होते. आता तिचा पतीही तिला त्रास देऊ लागला. तो रोज रात्री दारू पिऊन यायचा आणि कोणत्याही कारणाशिवाय कीर्तीला मारायचा, पिटायचा. कीर्ती हळूहळू खूप त्रस्त होत होती. एके दिवशी ती आपल्या आईवडिलांकडे जाते, जिथे ती आपल्या आई आणि वडिलांना स्वतःसोबत होणाऱ्या अत्याचारांबद्दल सांगते. पण तिचे वडील तिच्या बाजूने उभे राहत नाहीत आणि म्हणतात, जसे तुझे सासू सासरे म्हणतील तसंच कर आणि तू आपल्या नवऱ्याशी जास्त वाद घालू नकोस. असं म्हणत ते कीर्तीला तिच्या सासरी परत पाठवतात. आता तिचे वडील तिची मदत करत नव्हते आणि कोणीच तिच्या बाजूने बोलत नव्हतं. सासर पूर्णपणे तिच्यासाठी नरक झालं होतं. एके दिवशी कीर्तीची भेट तिच्या मैत्रिणीशी होते. तिची मैत्रीण म्हणते, तुझा दहावीचा निकाल आला आहे आणि तू संपूर्ण बोर्डात सर्वाधिक गुण मिळवून टॉप केला आहेस. हे ऐकून कीर्ती आनंदी तर होते, पण निराशाही होते आणि ती आपल्या मैत्रिणीसमोर फुटफुटून रडू लागते. तिची मैत्रीण पूजा विचारते, काय झालं? संपूर्ण जिल्ह्यात टॉप केलं आहेस, संपूर्ण प्रदेशात टॉप केलं आहेस, मग तू रडतेस का? तेव्हा कीर्ती आपली कहाणी सांगते आणि म्हणते, मला पुढे शिक्षण घ्यायचं आहे आणि मला मोठा अधिकारी व्हायचं आहे, पण माझे सासरचे लोक मला खूप त्रास देतात, माझ्याकडून खूप काम करवून घेतात आणि माझा नवरा रोज रात्री मला खूप मारतो, मला मारहाण करतो. हे ऐकून पूजासुद्धा रडते आणि म्हणते, तू किती दिवस या नरकात राहणार आहेस? एक ना एक दिवस तुला इथून बाहेर यावंच लागेल, नाहीतर तू असं जगून एक दिवस मरणारच आहेस. एक दिवस तुला हार्ट अटॅक येईल. त्यापेक्षा चांगलं आहे की तू आपलं शिक्षण सुरू ठेव, अकरावीची परीक्षा दे आणि नंतर बारावीही दे. पुढे जाऊन तू मोठी अधिकारी होऊ शकतेस. जर तू असंच या नरकात राहिलीस तर आपलं पूर्ण आयुष्य कसं जगणार? पूजा कीर्तीला खूप प्रोत्साहन देते आणि म्हणते, तू पुढे शिक्षण घे, तुझी खूप मोठी स्वप्न होती, शेवटी तुझ्या त्या स्वप्नांचं काय झालं? यानंतर कीर्ती गहन विचारात पडते. काही काळानंतर पूजाच्या गोष्टी कीर्तीच्या मनात खोलवर रुजतात. कीर्तीच्या डोक्यात अनेक प्रकारचे विचार येऊ लागतात. एके दिवशी ती आपल्या सासरचं घर सोडून पळून जाण्याचा निर्णय घेते. मग एके रात्री ती आपले काही दागिने जे तिच्या आईवडिलांनी तिला दिले होते घेऊन सासर सोडते आणि बस पकडून दिल्लीला निघून जाते.
दिल्लीमध्ये तिची एक मैत्रीण राहायची. कीर्ती तिथे जाऊन आपलं पुढचं शिक्षण सुरू करते. ती दिल्लीतील एका सरकारी शाळेत दाखल होते, जिथे ती अकरावीची परीक्षा देते. तिला बारावीमध्येही प्रवेश मिळतो आणि शिष्यवृत्तीच्या आधारावर तिचा प्रवेश सुनिश्चित होतो. कीर्ती आपल्या मैत्रिणीच्या घरी राहत होती. तिच्याकडे थोडे पैसे आणि दागिने होते, ज्यामुळे तिचा उदरनिर्वाह चालत होता. हळूहळू वेळ पुढे जात होता. तिचे आई-वडील आणि सासरचे लोक तिला शोधून शोधून थकले. इकडे कीर्तीनं आपलं शिक्षण सुरू ठेवलं. ती बारावी वर्गातही खूप चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झाली. यानंतर चांगल्या निकालाच्या आधारावर तिला एका चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. कीर्तीने बी एची परीक्षा देखील खूप चांगले गुण मिळवून उत्तीर्ण केली आणि आपलं नाव उज्ज्वल केलं. आता तिचं लक्ष मोठा अधिकारी होण्याचं होतं. एके दिवशी तिच्या कॉलेजमध्ये दिल्लीच्या कलेक्टर मॅडम आल्या. कलेक्टर मॅडमने तिथे भाषण दिलं, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या जीवनातील संघर्षाची कहाणी मुलांना सांगितली. कीर्ती कलेक्टर मॅडमची कहाणी ऐकून खूप प्रभावित झाली. त्याच दिवशी तिने ठरवलं की तीही एक दिवस कलेक्टर बनेल. पण कलेक्टर होण्यासाठी काय करावं लागतं हे तिला माहीत नव्हतं. तिने कलेक्टर मॅडमचा पाठलाग सुरू केला. सुदैवाने कलेक्टर मॅडमची नजर कीर्तीवर पडली. त्यांनी विचारलं, बेटा काय झालं? मी तुला कधीपासून पाहते, तू माझा पाठलाग करत आहेस. भाषण देताना देखील मी तुझ्यात एक वेगळं तेज पाहिलं. सांग काय झालं? यानंतर कीर्तीने तिच्या जीवनाची संपूर्ण सत्यता कलेक्टर मॅडमला सांगितली आणि म्हणाली, माझा बालविवाह झाला आहे. माझे सासरचे लोक मला खूप त्रास देतात. माझा नवरा देखील मला खूप त्रास देतो. तिथून मी पळून दिल्लीला आले आणि सरकारी शाळेत प्रवेश घेतला. त्यानंतर मी इथे बी एची परीक्षा देत आहे. हे ऐकून कलेक्टर मॅडम कीर्तीला म्हणाल्या, कीर्ती बेटा, तू खूप धाडसी आहेस आणि तू खूप चांगलं काम केलंस. तू तुझं सासर सोडलंस आणि उज्ज्वल भविष्याची निवड केलीस. जर तू इच्छाशक्ती ठेवलीस तर तू आपलं भविष्य खूप उज्ज्वल बनवू शकतेस. यानंतर कीर्ती म्हणते, कलेक्टर मॅडम, मला पुढे जाऊन काय करायला हवं? मलाही तुमच्यासारखी मोठी अधिकारी बनायचं आहे. तेव्हा कलेक्टर मॅडम कीर्तीला सांगतात, जर तुला माझ्यासारखी मोठी अधिकारी व्हायचं असेल तर तुला I A एसची परीक्षा द्यावी लागेल. ही परीक्षा खूप कठीण आहे, पण मला तुझ्यात ती काबिलियत दिसते. जर तू मेहनत घेतलीस तर नक्कीच तूही एक चांगली कलेक्टर होशील. हे ऐकून कीर्ती खूप प्रभावित होते. आता तिला तिचं ध्येय मिळालं होतं. तिला समजलं होतं की तिला कलेक्टर बनायचं आहे. त्यानंतर तिने उर्वरित परीक्षा पास केल्या आणि I A S होण्यासाठी तयारी सुरू केली. ती एका कोचिंग सेंटरमध्ये दाखल झाली. तिच्याकडे काही दागिने होते, जे विकून तिने कोचिंगचे खर्च भागवले आणि शिक्षण सुरू ठेवलं. याच काळात तिची भेट एका गावातील मुलाशी झाली, जो I A एसची तयारी करत होता. त्याचं नाव संदीप होतं. कीर्ती आणि संदीपमध्ये हळूहळू मैत्री झाली. संदीपही अभ्यासात खूप हुशार होता आणि त्याची जीवन कहाणीही गंभीर होती. तो एका गरीब कुटुंबातून आला होता आणि कलेक्टर बनण्यासाठी त्याने आपलं पूर्ण घर सोडून दिल्ली गाठली होती.
हळूहळू दोघांमध्ये जवळीक वाढली. दोघं एकमेकांचा उत्साह वाढवत आणि एकमेकांना अभ्यासात मदत करत होते. दोघांनी एकत्र I A एसची परीक्षा दिली. पहिल्या परीक्षेत दोघांनीही खूप चांगले गुण मिळवून यश मिळवलं. आता त्यांच्या आत आणखी जास्त उत्साह निर्माण झाला होता. ते पूर्ण लक्ष केंद्रित करून अभ्यास करत होते. पण जिथे एक मुलगा आणि एक मुलगी एकत्र असतात तिथे मैत्री टिकत नाही, ते नातं पुढे जातच. दोघांमध्ये जवळीक वाढली. संदीपने कीर्तीला प्रपोज केला आणि म्हणाला, कीर्ती, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. कीर्ती ही मनातून संदीपवर प्रेम करत होती, पण ती होकार देऊ शकत नव्हती. तिचं ध्येय अजून काही वेगळं होतं आणि तिचा पतीही अजून जिवंत होता. कीर्ती म्हणाली, माझा बालविवाह झाला आहे, माझं लग्न झालेलं आहे. जरी मी कधी माझ्या नवऱ्याजवळ गेलेली नाही तरी मी तुझ्यापासून काहीही लपवू इच्छित नाही. मी तुला सगळी सत्यता सांगू इच्छिते. मला तू खूप आवडतोस, पण माझा भूतकाळ वेगळा आहे. संदीप म्हणाला, मला तुझ्या भूतकाळाशी काहीही घेणं देणं नाही. मला तू खूप आवडतेस आणि मी तुझ्यासोबत पूर्ण आयुष्य घालवू इच्छितो. आपण दोघं एकत्र I A एसची तयारी करू आणि कलेक्टर बनू. यानंतर कीर्तीनेही संदीपला होकार दिला. दोघं एकमेकांच्या अधिक जवळ आले, पण म्हणतात ना, जिथे जवळीक वाढते तिथे ध्येय कमी होतं. संदीपचं अभ्यासाकडे लक्ष कमी होऊ लागलं, पण कीर्तीचं पूर्ण लक्ष तिच्या ध्येयावर केंद्रित होतं. ती पूर्ण मेहनतीने आणि चिकाटीने अभ्यास करत होती. पुढची परीक्षा आली. कीर्तीने आपला पेपर खूप चांगल्या प्रकारे दिला आणि संदीपनेही आपली परीक्षा दिली, पण निकाल अपेक्षेपेक्षा उलट निघाला. कीर्तीने आपल्या परीक्षेत शानदार गुण मिळवून यश मिळवलं, पण संदीप खूप कमी गुणांनी पास झाला. जर त्याचे दोन गुण कमी आले असते तर तो नापास झाला असता. हे पाहून संदीप खूप दुःखी झाला. कीर्तीने त्याला सांगितलं, आपण काही काळासाठी दूर राहूया. जर आपण असेच एकत्र राहिलो तर याचा परिणाम आपल्या अभ्यासावर होईल. आता शेवटचा टप्पा आलाय. जर यात आपण पास झालो नाही तर तुझं पूर्ण करिअर खराब होईल. त्यामुळे आता फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. यानंतर दोघांनीही निर्णय घेतला की ते दोघं जोपर्यंत कलेक्टर होत नाही तोपर्यंत एकमेकांशी बोलणं किंवा भेटणं नाही. आणि आता दोघं एकमेकांपासून दूर राहून अभ्यास करत होते. दोघांनी शपथ घेतल्या होत्या की जेव्हापर्यंत दोघेही कलेक्टर बनत नाही तोपर्यंत एकमेकांचा तोंड पाहणार नाहीत. त्यानंतर त्यांनी पुढील परीक्षेची तयारी सुरू केली आणि परीक्षेची तारीख आली. ही शेवटची परीक्षा होती. जर या परीक्षेत दोघे पास झाले तर त्यांना मुलाखत द्यावी लागली असती आणि त्या मुलाखतीत पास झाल्यावर ते कलेक्टर बनले असते. दोघांनी खूप मेहनत घेऊन परीक्षा दिली. आता परीक्षेच्या निकालाची वेळ आली होती. कीर्तीचा निकाल तर शानदार होता, पण संदीपचा निकाल काय लागला हे कळालं नाही. त्यानंतर कीर्तीची मुलाखत झाली. कीर्तीने मुलाखतीत विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची खूप छान उत्तरं दिली. आता फक्त निकालाची प्रतीक्षा होती. सकाळी कीर्ती लवकर उठली. अंघोळ करून देवाला अगरबत्ती आणि दिवा लावला. तेव्हाच तिच्या दारावर जोरजोरात टकटक झाली. तिने दाराची कडी उघडली तर समोर संदीप उभा होता. तो खूप आनंदी दिसत होता. संदीप म्हणाला, अभिनंदन, तू कलेक्टर बनली आहेस. तू संपूर्ण जिल्ह्यात टॉप केला आहेस. हे ऐकून कीर्ती खूप आनंदी झाली आणि संदीपला मिठी मारून रडू लागली. तिने विचारलं, तुझा निकाल कसा झाला? संदीप म्हणाला, मी तिसऱ्या प्रयत्नातही नापास झालो आणि चौथ्या प्रयत्नातही नापास झालो.
हे ऐकून कीर्ती खूप उदास झाली आणि म्हणाली, मला माफ कर. पण संदीप म्हणाला, काही हरकत नाही, तू कलेक्टर बनली आहेस ना, मी त्यातच आनंदी आहे. दोघांनी एकमेकांना मिठी मारली. त्यानंतर कीर्ती संदीपला म्हणाली, मला डी एमच्या पदावर रुजू होण्यापूर्वी तुझ्याशी लग्न करायचं आहे, पण त्याआधी मला कायदेशीररित्या माझ्या पतीकडून घटस्फोट घ्यावा लागेल. कीर्तीने आपल्या पतीला घटस्फोटाची नोटीस पाठवली, पण तिकडून काही उत्तर आलं नाही. हळूहळू वेळ पुढे गेला. संदीप आणि कीर्ती लिव्हिनमध्ये राहू लागले, पण ते लग्न करू शकत नव्हते, कारण कीर्तीला तिच्या पहिल्या पतीकडून घटस्फोट मिळत नव्हता. त्याच दरम्यान कीर्तीची पहिली पोस्टिंग उत्तर प्रदेशातील लखनौ शहरात झाली. तिथे तिने आपला कार्यभार स्वीकारला. सर्वात आधी ती आपल्या आईला भेटण्यासाठी आपल्या घरी गेली. घरी पोहोचल्यावर कीर्तीने सर्वात आधी आपल्या आईला शोधलं. स्वयंपाकघरातून तिची आई बाहेर आली आणि पाहिलं की तिची मुलगी समोर उभी आहे. तिच्या डोक्यावर डी एमची टोपी आहे. हे पाहून ती खूप आनंदी झाली आणि कीर्तीला मिठी मारली. ती म्हणाली, मुलगी, तू कुठे गेली होतीस? इतकी वर्ष झाली, तू कुठे होतीस? कीर्तीने उत्तर दिलं, आई, मी दिल्लीला गेले होते आणि तिथे खूप अभ्यास केला. आज मी कलेक्टर झाले आहे. हे ऐकून तिची आई खूप आनंदी झाली आणि तिने आपल्या पतीला बोलावलं. कीर्तीचे वडील आपल्याला आपल्या मुलीला पाहून खूप रडू लागले खूप रडू लागले आणि म्हणाले, मुली, मला माफ कर. या समाजात मुलींसोबत इतकं चुकीचं घडतं, ज्यामुळे मी तुझं अल्पवयीन वयातच लग्न लावून दिलं. तुझ्या सासरच्यांनी तुला खूप त्रास दिला, तरीही मी तुझं काहीही ऐकलं नाही. आज मला खूप पश्चाताप होतो आहे. तिचे वडील रडत रडत कीर्तीची माफी मागतात. कीर्ती आपल्या आईवडिलांना मिठी मारून म्हणते, तुम्ही माझ्यासोबत चला, आता आपण चांगल्या घरी राहू. यानंतर कीर्तीचे आईवडीलही तिच्यासोबत राहू लागले. हळूहळू वेळ पुढे गेला. प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याचं आयोजन झालं होतं. कीर्तीची आई तिला म्हणाली, मुली, जर तुला तुझ्या कामातून थोडीशी सुट्टी मिळाली तर प्रयागराजला चल, तिथे कुंभमेळा सुरू आहे. कीर्तीने आपले नोक कीर्तीने आपल्या नोकरीतून दोन दिवसांची सुट्टी घेतली आणि प्रयागराजला आणि प्रयागराजला गेली. हा महाकुंभ शतकातील सर्वात मोठा महाकुंभ होता. कुंभमेळ्यात खूप गर्दी होती. तिथे अनेक साधू आले होते, ज्यात काही चमत्कारिक साधूही होते. डी एम मॅडम म्हणजेच कीर्ती तिच्या आईवडिलांसोबत महाकुंभमेळ्यात फिरत होती. ती गंगा नदीच्या घाटावर पोहोचली, जिथे स्नान सुरू होतं. तेव्हाच अचानक एक नागा साधू आला आणि डी एम मॅडमचे पाय पकडू लागला. कीर्ती त्या साधू महाराजांकडे पाहते आणि म्हणते, आपण माझे पाय का पकडत आहात? साधू महाराजांनी आपल्या तोंडावरील राख काढली. हे पाहून कीर्ती चकित झाली, कारण तो साधू दुसरा कोणीही नव्हता तर कीर्तीचा पहिला पती होता. कीर्ती म्हणाली, तुम्ही साधूच्या रूपात कसे? तेव्हा तो साधू म्हणजेच कीर्तीचा पती म्हणतो, जेव्हा तू माझ्यासोबत होतीस तेव्हा मी तुझी कधीच कदर केली नाही. मी तुला रोज मारायचो, पण जेव्हा तू मला सोडून गेलीस तेव्हा मला तुझी कमतरता जाणवली. माझ्या आईवडिलांनाही तुझ्याशिवाय खूप वाईट वाटत होतं.
हळूहळू मी खूप दुःखी झालो. मी तुला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण तू सापडली नाहीस. मी एका चांगल्या स्त्रीला गमावलं होतं. मी खूपच दुःखी झालो होतो. काही वर्ष मी इथून तिथून वेड्यासारखा भटकत राहिलो. यानंतर मी ठरवलं की आता मी संन्यास घेईन. तेव्हा मी साधू होण्याचा निर्णय घेतला आणि साधू बनलो. हे ऐकून कीर्ती आणि तिच्या आईवडिलांचे होश उडतात. तो साधू म्हणजेच कीर्तीचा पहिला पती रडता रडता म्हणतो, मी तुला खूप मारलं, खूप त्रास दिला, मला माफ कर, मला माफ कर. तेव्हा कीर्ती आपल्या पहिल्या पतीला म्हणते, जर तुम्ही मला मारलं नसतं, मला त्रास दिला नसता तर आज मी कलेक्टर बनले नसते. नियतीने हेच लिहिलं होतं. जे नियती आणि देवाला हवं हवं असतं तेच होतं. जर तुम्ही आणि तुमच्या आईवडिलांनी मला त्रास दिला नसता तर आज मी डी एम बनले नसते. यानंतर डी एम मॅडम त्या अघोरी साधूला म्हणजेच आपल्या पहिल्या पतीला घटस्फोट देते. कायदेशीररित्या ते दोघं वेगळे होतात. यानंतर कीर्ती म्हणजेच कलेक्टर साहिबा आणि संदीपचं लग्न होतं. दोघं प्रेमाने राहू लागतात. मित्रांनो, आपल्या देशात अजूनही अनेक अशी ठिकाणं आहेत जिथे बालविवाह होत आहेत. अनेक मुलींचे आईवडील त्यांच्या मुलींचं बालपणीच लग्न ठरवून टाकतात आणि त्यांचं लग्न लावून टाकतात. अनेक मुली त्यांच्या स्वप्नांना तोडून सासरी पोळ्या बनवतात, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. आपल्या मुलींच्या पंखांना बळ आपणच दिलं पाहिजे, तरच त्या आभाळात उंच भरारी घेऊ शकतात. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.